ब्रिटिश सरकारच्या कामकाजात अडथळा निर्माण करून आतंक फैलावणाऱ्या बिरसा मुंडा या आदिवासी बंडखोर तरुणास जो कोणी जिवंत पकडून देईल त्यास आमचे ब्रिटिश कंपनी सरकार पाचशे रुपयाचे इनाम, थोडी शेती व मान सन्मान एवढं सारं करून गौरव करणार आहेत. हो, चला मालामाल व्हा.
हा धोका, ही दगाबाजी नाही.
काय झालं? हे हे कसं कसं झालं? आपल्या वाराने डाव साधला हो बिरसा.
अग्या आधी आपल्या भाराला उचल. माझ्या जीवावर उठलेल्या गिधाडांनो, अरे ध्यान आहात तुम्ही संडास.
वर्षा कैसा लग रहा है अब, अब आपको? कैदी बन चुका है, कैदी हमारा।
रे साहेबा, अरे मी कैदी बनलो नाही तरी या या भडव्यांमुळे, या हरामखोरांमुळे मला कैदी बनवलं गेलं रे.
Stop it. उन लोगों का कसूर नहीं है, उन्होंने अपना फर्ज निभाया। आज मिस्टर शशिभूषण राय, ये लो आपका इनाम.
हा झाली झाली कडक बोहनी झाली. नाहीतरी मी आधीच म्हणत होतो, माझं नावच आहे शशीभूषण राय. हेच लागली आता. अरे मळ हाय हाय.
पाचशे रुपयाने लखपती झालास का रे भाडव्या? पाचशे रुपयाने लखपती झालास, पाचशे रुपयाने लखपती झाला.
Stop it! Mister, stop it! Stop it! Mister, stop it! Stop it! Stop it! Stop it! Mister, stop it! Mister, stop it! Stop it! Mister, stop it! तो गोली चलेगी, गोली.
No relax Saheb, no relax.
Stop it! Stop it! तो गोली चलेगी, गोली, गोली. मिस्टर शशिभूषण, आपके पास आइए. I said get out! Get out! You can run your first. I said get out! रुक जाओ, रुक जाओ. Relax, relax, mister, relax. आता गोली चलेगी, गोली.
साहेब, साहेब, मी हात जोडते जी. मी मी पदर पसरते. मी माझ्या माझ्या पतीची भीक मागते. मी मी यायला काय करू नका हो, जाऊ दे अशी, जाऊ दे, काय करू नका.
ए भाई, आम्ही त्याला सोडू शकत नाही. आम्ही किती दिवसापासून त्याच्या आम्ही मार खावर आहोत. बडा मुश्किल आमच्या हाती आलाय.
भगवान, भगवान, आता तुमच्याशिवाय कसे जगू मी? आणि आणि आपलंही बाळ.
सोली सोली अगं रडतेस तू.
शिपायाचे पकडो.
अ तुझे एक म्हणता दोन दोन पती देश कार्यासाठी आपल्या जीवाचं बलिदान देऊन अमर पदाला जात असतील तर तुझ्यासारखी वीर पत्नी तूच आणि पतिव्रताही खरी तूच आहेस.
एवढी मोठी पदवी नको देवाची, पण आता आता तुमचं कसं होईल याची चिंता वाटते मला.
अरे अरे आपले हे बाळ.
ए लेकरा परिबा, अरे तुला जोजवीत असताना तुझ्या लाडात मी इतका विसरून गेलो होतो रे, आणि त्यातच माझा डोळा कसा लागला हे मला कळलंच नाही रे बाळ. आणि तोच मोका साधून अखेर वैऱ्यानं डाव साधलाय रे बाळा, अखेर वैऱ्यानं डाव साधलाय. पण पण तू सिंहाचा बसलायस, सिंहासारखा जग. आपल्या आपल्या आईला जास्त त्रास देऊ नकोस, जास्त रडू नकोस बाळा, जास्त रडू नकोस.
चलो जल्दी करो, ये भाई लेके जाओ अपना बच्चा.
सोली, माझी काळजी करू नकोस. अगं परत येईन मी. चला साहेब.
चलो चलो सिपाही, अच्छा पकड़ो. चलो चलो चलो.